जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA भरती संदर्भात ज्या काही याचिका आहे तर ते याचिका सध्या कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्याच्यावरती सध्या डेट सध्या बघा मिळत आहे. आणि ह्याच पार्श्वभूमीवर महत्त्वाचा जे काही माननीय उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेबांनी सध्या बघा मुख्यमंत्र्यांना सध्या पत्र इश्यू करण्यात आलं आहे आणि त्या पत्रामध्ये जे बेमुदत सध्या धरणे आंदोलन बघा पुकारण्यात आलं आहे आणि ते धरणे आंदोलन आपल्याला माहिती आहे की तीस तारखेपासून सध्या होणार आहे मुंबई ह्या ठिकाणी. तर त्या संदर्भात बघा नरहरी झिरवळ साहेबांनी सध्या पत्र काढलं आहे आणि त्या पत्रानुसार महत्त्वाचे जे काही आपले टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये मेन मुख्य मुद्दे जे आहे तर ते एक म्हणजे PESA पदभरती ही बघा जी रखडलेली आहे तर त्या संदर्भात ज्या काही नियुक्ती प्रक्रिया असेल तर त्या नियुक्ती प्रक्रिया कोर्टाच्या अधीन राहून सध्या बघा देण्यासंदर्भात. त्यानंतर दुसरं जे होतं तर ते दुसरं म्हणजे सध्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे एस टी आरक्षण आणि ह्याच्यामध्ये जे सध्या धनगर आणि एस टी संदर्भात जे सध्या प्रकरण आता सध्या गाजत आहे तर त्या संदर्भात एस टी आरक्षण बचाव संदर्भात बघा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर जे काही अधिसंख्य पदं आहेत, कारण अधिसंख्य पदं देखील बघा बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सध्या रिक्त आहे आणि ते रिक्तमध्ये जवळपास या ठिकाणी त्या पदांची जी काही विशेष पद भरती असेल तर ती विशेष पद भरती संदर्भात लवकरात लवकर कार्यवाही होऊन जाहिराती प्रसिद्ध करावी, ह्या अशा संदर्भात बघा आंदोलन त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या अनुषंगाने जे पत्र होतं तर ते हे बघा हे पत्र जे आहे तर ते इश्यू करण्यात आलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे आंदोलन जे आहे तर ते तीस नऊ दोन हजार चोवीसपासून मंत्रालयाजवळील महात्मा गांधी पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, ओव्हल मैदान, महात्मा जे काही हुतात्मा चौक आहे मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करीत आहोत अशा संदर्भात हे पत्र इथे सध्या बघा निघालेलं आहे. आता ह्या आंदोलनामध्ये संपूर्ण जे काही आजी माजी आमदार खासदार तसेच ज्या आदिवासींसंदर्भात काम करणाऱ्या विविध ज्या संघटना असेल तर त्यांच्या वतीने सध्या बघा हे जे बेमुदत धरणे आंदोलन सध्या पुकारण्यात आलं आहे आणि एकंदरीत शासनाला ह्या ठिकाणी बघा आता जाग आल्याशिवाय ह्या ठिकाणी हे आंदोलन असेल, उपोषण असेल तर हे सध्या बघा उठणार नाही. आणि ह्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की PESA पदभरती संदर्भात जी सध्या कोर्टामध्ये हेरिंग चालू आहे तर त्या हेरिंगवरती डेटवर डेट सध्या आपल्याला मिळत आहे. तर अशा संदर्भात बघा इथं न्यूजपेपरमध्ये देखील जी काही बातमी आहे का आदिवासी आमदार धर धरणार धरणे, तर ह्याच्यामध्ये देखील सध्या बघा बातम्या आलेल्या आहे. तर हे जे आंदोलन असेल तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, कारण पुढे जी महत्त्वाची आचारसंहिता आहे, निवडणूक आहे तर त्या अनुषंगाने त्या निवडणुकी अगोदर आचारसंहिते अगोदर बघा ज्या PESA नियुक्त्या असेल तर त्या PESA नियुक्ती संदर्भात कोर्ट केस संदर्भात जो काही मार्ग असेल तर तो एकंदरीत मोकळा व्हावा. तसंच जो महत्त्वाचा इथे एस टी प्रवर्ग आणि जे धनगर प्रवर्ग तर ह्या संदर्भात जो आरक्षणाचा मुद्दा आहे तर त्या आरक्षणाचा मुद्द्यावरती जो काही पुढील जे सध्या बघा धनगर अनुसूचित जमातीत बघा एस टी प्रवर्गात समावेश होईल असा कोणताही अनुसूचित निर्णय सरकारने घेऊ नये अशा संदर्भात जो इथं मुद्दा घेण्यात आला आहे तर त्या मुद्द्यावर असेल किंवा मग विशेष पदभरती संदर्भात जी सध्या रखडलेली पदभरती आहे तर त्या संदर्भात असे महत्त्वाचे इथे मुद्दे सध्या घेण्यात आले आहे. त्या अनुषंगाने विविध जे काही आमदार वर्ग असेल तर त्या आमदारांनी देखील बघा आता हे जे आमदार आहे मेळघाट विधानसभा तर त्यांनी देखील सध्या बघा हे पत्र इथं सपोर्टिंग करता सध्या घेण्यात आलं आहे. तर हे जे आदिवासी पेसा पदभरती त्वरित सुरू व्हावी यासाठी धनगर आदिवासींमधील घुसखोरीला प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्रातील आदिवासी आमदारांचे धरणे आंदोलनबाबत तर इथं संदर्भ माननीय झिरवड साहेब उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांचे जे पत्र आहे तर तो संदर्भ इथं घेतलेला आहे. आणि हे पत्र सध्या बघा माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसला सध्या हे पत्र सध्या जे काही आमदार आहे राजकुमार पटेल साहेब तर त्यांनी सध्या इथं देण्यात आलं आहे. तर ह्या आंदोलनामध्ये जे काही सदर आंदोलनांमध्ये बघा मी सुद्धा समर्थन दिले असून या आंदोलनांना उपस्थित राहणार आहे अशा संदर्भात इथे सध्या स्टेटमेंट आहे. जे आंदोलन आहे तर इथं तीस नऊ दोन हजार चोवीस सोमवार रोजी मंत्रालय जवळील जो काही ठिकाण देण्यात आलं आहे तर त्या ठिकाणी सध्या असणार आहे. सर्व मा जे काही आमदार आहे आदिवासी आमदार खासदार तर ते सध्या उपस्थित राहणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे मुद्दा क्रमांक एक आणि दोन महत्त्वाचे जे प्रमुख या ठिकाणी बाबी आहे तर त्याच्यामध्ये पेसा भरती रखडलेली पेसा भरती त्वरित सुरू करून ज्या काही नियुक्ती प्रक्रिया असेल त्या आणि धनगर घुसखोरीला प्रतिबंध घालण्यात यावी अशा संदर्भात इथे सध्या ज्या मागण्या आहेत तर त्याला अनुसरून संबंधित जे काही आंदोलनाला समर्थन देण्यासंदर्भात हे पत्र इथं देण्यात आलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी pesa case सध्या कोर्टामध्ये ह्या ठिकाणी बघा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्या केसवर सध्या आपल्याला माहिती आहे की डेट सध्या आपल्याला मिळत आहे. तर आता मागील जी काही हेरिंग झाली होती तर त्या हेरिंग संदर्भात महत्त्वाची बघा सव्वीस तारखेला हेरिंग झाली होती लास्ट, तर त्या हेरिंगमध्ये अठरा नंबरवरती केस नंबर होता आणि त्याच्यामध्ये सध्या नेक्स्ट डेट सध्या बघा आपल्याला इथं टेंटेटिव्ह शेड्यूलप्रमाणे देण्यात आली होती. आता पंधरा दहा दोन हजार चोवीस ही जी डेट आहे तर ती डेट सध्या मिळाली होती. पण आजच्या घडीला बघा आताच्या घडीला पुन्हा ही जी डेट आहे पंधरा दहा दोन हजार चोवीस ही डेट जी आहे तर ती पुन्हा रिवाईज झाली आहे आणि आताची जी काही डेट आहे तर ती पंधरा तारखेवरून बघा इथं तुम्हाला नवीन जे काही लॉग इन असेल तर ते दाखवतो. आता हे बारा वाजून त्रेपन्न मिनिटांनी सध्या लॉग इन केलेला हा स्क्रीनशॉट तुम्हाला काढून दिला आहे मी. तर ह्याच्यामध्ये जी नवीन डेट आहे तर ती नवीन डेट या ठिकाणी कॉम्प्युटर जनरेट तुम्ही बघू शकता. प्रेझेंट इथं जो काही स्टेटस आहे तर तो प्रेझेंट स्टेटस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर एक दहा दोन हजार चोवीसला नवीन जी डेट आहे तर ती डेट सध्या इथे मिळालेली आहे आणि ही बघा जी आहे डेट तर ती सध्या रिवाईज झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जी पंधरा दहाला सध्या हेरिंग होती पंधरा दहा दोन हजार चोवीसला जी हेरिंग होती तर ती आता इथं डेट बदलून एक दहा दोन हजार चोवीस अशी सध्या कॉम्प्युटर जनरेट ह्या ठिकाणी लिस्टेड झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता एक दहा दोन हजार चोवीसला नेमका जो काही सी एल नंबर असेल किंवा सिरियल नंबर असेल तर तो केसचा किती नंबर असणार आहे तर इथं तुम्ही बघू शकता. तर इथं बघा एक दहा दोन हजार चोवीसला जो सध्या सिरियल सिरियल नंबर आहे तर तो इथं तेवीस नंबरवरती देण्यात आला आहे. म्हणजे एक तारखेला नंबर जो आहे तो तेवीस नंबर सध्या इथं मिळालेला आहे. तर आता आजची जी डेट आहे तर त्या डेटनुसार पुढील आता समजा एक तारखेला या ठिकाणी तेवीस नंबरवरती नेमकी सुनावणी होते किंवा नाही, किंवा ह्या अगोदर महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की सांगितल्याप्रमाणे तीस तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन माननीय जे काही आमदार असेल, खासदार असेल तर त्यांचं सध्या सुरू होणार आहे. तर त्याच धर्तीवर ह्यांनी जर व्यवस्थित या ठिकाणी बघा जो काही पुढील पाठपुरावा किंवा त्या ठिकाणी जोर आपला तर त्या मागणीसाठी असणारच आहे. जर इथं प्रशासन शासनाला जर विनंती या ठिकाणी झाली की लवकरात लवकर जी काही पेसा भरती असेल तर ही आता तेवीस तारखेला आहे, तर ही तेवीस तारखेला न होता बघा अर्जन्सी दाखवून लवकरात लवकर जर झाली तर हे हेअरिंग या ठिकाणी तेवीस नंबरवरनं आपली जी असेल तर ती बघा एक दोन नंबरवरती इथं निश्चित होऊ शकते. मात्र या ठिकाणी प्रशासन असेल, शासन असेल, सरकार असेल तर त्यांनी इथं जे काही कळवणे असेल माननीय सुप्रीम कोर्टाला तर ते महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी ज्या प्रमुख मागण्या होत्या तर त्या प्रमुख मागणीमध्ये पेसापद भरती संदर्भात महत्त्वाची जी मागणी आहे तर ती मागणी सध्या बघा घेण्यात आली आहे. आणि त्या अनुषंगाने आपण फुल नाही तर फुलाची पाकळी हे जे काही उपोषण आहे तर ह्यांना सपोर्ट करा, जेणेकरून जे काही आदिवासींसंदर्भात जे महत्त्वाचे प्रश्न आहे तर ते ह्या ठिकाणी मार्ग लागतील. तर संपूर्ण जो काही मीडिया असेल, सोशल मीडिया असेल किंवा व्यक्तिशः त्या ठिकाणी हजर राहून तुम्ही सपोर्ट ह्या ठिकाणी करू शकता. तर हे एक महत्त्वाचे सध्या तरी अपडेट होती. तर सध्या जी पेसा हेअरिंग संदर्भात नवीन डेट सध्या इथं आलेली आहे ती म्हणजे एक दहा दोन हजार चोवीस आणि नंबर जो आहे तर तो तेवीस नंबरवरती इथं असणार आहे. आणि आंदोलन आप आपलं जे असणार आहे उपोषण आंदोलन तर ते तीस तारखेला सध्या सुरुवात होणार आहे. तर ही डेट बघा जवळच आहे, म्हणजे परत दुसऱ्याच दिवशी आहे. तर ह्याच्यामध्ये जो काही सकारात्मक इथं इफेक्ट ह्या ठिकाणी निश्चित होऊ शकतो. तर बघू नेमकं कशा पद्धतीने पुढे जे काही मागण्या असेल त्या कशा पद्धतीने पुढे जातात तर त्याच्यावर हे सर्व आहे. तर सध्या तरी डेट आहे तर ती रिवाईज झाली आहे, डेट एक दहा दोन हजार चोवीस. तर सध्या ही एक लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल वेळोवेळी आम्ही पोचवत राहू. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.